नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषीवेध यूट्यूब चॅनलवर. आपल्या सर्व तूर उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आज चौदा जून दोन हजार पंचवीस रोजीची सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे. गेल्या काही महिन्यांपासून तुरीच्या दरात चढ उतार दिसून येत आहे. तर सध्या आपल्या जिल्ह्यात तुरीला किती बाजारभाव मिळत आहे, महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांमध्ये तुरीची आवक आणि दरांमध्ये काय बदल झाले आहेत याचा सविस्तर आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. जर आपण एक तूर उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे तूर बाजारभाव आपल्याला मोबाईलवर पाहायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. पहा शेतकरी मित्रांनो, सर्वात प्रथम कृषी उत्पन्न बाजार समिती
अमरावती, एकूण आवक तीन हजार तीनशे अठरा क्विंटल, कमीत कमी दर भेटलाय सहा हजार दोनशे पन्नास, सर्वाधिक दर भेटलाय सहा हजार चारशे तीस रुपये, तर सर्वसाधारण दर सुद्धा राहिलाय सहा हजार चारशे तीस रुपये. पुढील बाजार समिती मेहकर, एकूण आवक तीनशे सत्तर क्विंटल, कमीत कमी दर भेटलाय पाच हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर राहिलाय सहा हजार रुपये आणि सर्वाधिक दर राहिलाय सहा हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे अहिल्यानगर, एकूण आवक एक सेहेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वाधिक दर भेटलाय सहा हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर राहिलाय सहा हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली, एकूण आवक तीनशे पाच क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार नऊशे रुपये, सर्वाधिक दर सहा हजार तीनशे रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती चिखली, एकूण आवक चौऱ्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार आठशे, सर्वाधिक दर सहा हजार दोनशे एक, तर सर्वसाधारण दर सहा हजार. पुढील बाजार समिती धामणगाव रेल्वे, एकूण आवक एक हजार पाचशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार नऊशे रुपये, सर्वाधिक दर सहा हजार पाचशे, तर सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती वाशिम अनसिंग, एकूण आवक साठ क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार सातशे पन्नास रुपये, सर्वाधिक दर सहा हजार शंभर रुपये, तर सर्वसाधारण दर पाच हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती माजलगाव, एकूण आवक अठ्ठ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वाधिक दर सहा हजार तीनशे एक्कावन्न, तर सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे एक्कावन्न रुपये. पुढील बाजार समिती गेवराई, गेवराईमध्ये एकूण आवक चौसष्ट क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार शंभर, सर्वाधिक दर सहा हजार तीनशे सात, तर सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती सावनेर, एकूण आवक सातशे पंचावन्न क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार नऊशे अठ्ठावीस रुपये, सर्वाधिक दर सहा हजार चारशे एकोणीस रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती सिंधू सेलू, एकूण आवक दोनशे पस्तीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार एकशे पन्नास, सर्वाधिक दर सहा हजार तीनशे पासष्ट रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती अक्कलकोट, एकूण आवक एकशे साठ क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वाधिक दर सहा हजार पाचशे, तर सर्वसाधारण दर राहिला सहा हजार तीनशे. पुढील बाजार समिती मूर्तिजापूर, एकूण आवक सहाशे क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार तीनशे पाच, सर्वाधिक दर सहा हजार चारशे ऐंशी, तर सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पंच्याण्णव. पुढील बाजार समिती जालना, एकूण आवक दोनशे वीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार आठशे रुपये, सर्वाधिक दर सहा हजार चारशे अकरा रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती लातूर, एकूण आवक एक हजार चारशे पं छप्पन्न क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार एकशे पन्नास, सर्वाधिक दर सहा हजार पाचशे, तर सर्वसाधारण दर सहा हजार चारशे. पुढील बाजार समिती नागपूर, एकूण आवक एक हजार एकवीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार दोनशे, सर्वाधिक दर सहा हजार सहाशे नव्वद, तर सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे अडुसष्ट. पुढील बाजार समिती हिंगणघाट, एकूण आवक एक हजार पाचशे तेवीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार पाचशे, सर्वाधिक दर सहा हजार सातशे, तर सर्वसाधारण दर पाच हजार सातशे. पुढील बाजार समिती अकोला, एकूण आवक एक हजार सत्तेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार आठशे पंचेचाळीस क्विंटल रुपये, तर सर्वाधिक दर सहा हजार सहाशे पंच्याण्णव, तर सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे. पुढील आणि शेवटची बाजार समिती बार्शी, एकूण आवक एकशे बावन्न क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे, सर्वाधिक दर सहा हजार नऊशे, तर सर्वसाधारण दर सहा हजार आठशे.
तर मित्रांनो, ही होती आजची बाजारभाव विषयीची माहिती. आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपल्या इतर शेतकरी मित्रांबरोबर शेअर करायला पण विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला असेच महत्त्वाचे अपडेट मिळत राहतील. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान. धन्यवाद आणि आपला दिवस शुभ असो.